बाबा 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 सासू जवळ पप्याचं लग्न होत नव्हतं तवर ती निम्या गावातल्या सासू सुनात भांडणं लावली आणि पप्याचं लग्न झाल्या झाल्या निम्या कॉलनीत भांडणं लावली. काय तुमच्या सुना, काय तुमच्या सुना, माई सून नक्षत्र आहे नक्षत्र. कॉलनीतल्या सगळ्या सुना तिला एका सुरात म्हणत होत्या, थांब सहा महिनं तुझीच नक्षत्र बदलीन ती, तेव्हा तू जाग्या होईशी. आणि जाऊ द्या सासूबाईंनो, तुम्हालाही एक प्रश्न विचारतो, तुम्ही सोप्या नाही राहिल्या. तुमची अपेक्षा आहे आपल्या पप्याचं लग्न झालं की खऱ्या अर्थानं त्याच्या बायकोनं म्हणजे तुमच्या सुनेनं तुम्हाला आई म्हणावं, चूक की बरोबर? तिनं तुम्हाला आई म्हणावं असं जर वाटत असेल तर तिच्या आई व्हायला तुम्ही खरंच काळजापासून तयार आहात का? तुम्ही आपल्या सुनेला खरंच मुलगी मानता का? भगवान परमात्म्याची शपथ घेऊन काळजावर हात ठेवून सांगा बरं, आम्ही आमच्या सुनेला मुलगी मानतो. आजचं पाकिट आणि आरतीला सत्कार घेऊ आपण इथं. आपल्या मुलीला जर गोल चपाती बनवता आली नाही ना, आपण तिचा हात धरून लाटणं पळपट घेऊन तिला गोल चपाती बनवायला शिकवतो. पण आपल्या सुनेकून चपातीचा नकाशा चुकला, आपण तिच्या आईवडिलांचा उद्धार करतो. आपण खरंच तिला आपली मुलगी मानतो का? आपल्या मुलीकडून एखादी चूक झाली, फ्लॅटचा दरवाजा बंद करून असेल तो विषय घरात मिटवतो. पण सुनेकून एखादी चूक झाली, आपण चाललो शेजारच्या घरी तिच्या नावाचा हरिपाठ गायला. आपण खरंच तिला आपली मुलगी मानतो का? स्वर्ग नरक कुठं वरती नाही तो, त्याच्या अपेक्षाही जीवनात धरू नका. स्वर्ग आणि नरक म्हणजे आपल्या घराची दोन दारं आहेत. ज्या घरामध्ये सासू सुनेचं नातं भक्कम आहे ते घर म्हणजे स्वर्ग आहे. जिथं सासू सुनेचं पटत नाही ते घर म्हणजे नरक आहे, घर म्हणजे नरक आहे. अहो महाराष्ट्रभर फिरताना आम्ही अशी घरं पाहिलीत महाराज, अवघ्या तीन तीन वर्षाची लेकरं आहेत, अवघ्या तीन तीन वर्षाची लेकरं दरवाजात एक एक तास उभी राहतात. का? अरे माझ्या आईकडे गेलो माझ्या आजीला राग येईल, आणि माझ्या आजीकडे गेलो माझ्या आईला राग येईल. का? आजी आई बोलत नाही. महाराष्ट्रातल्या तीन वर्षाच्या लेकराची जर ही अवस्था असेल, इथं उभं राहून मी कोणतं मोक्ष आणि अध्यात्म सांगायचं? सगळ्यात मोठा प्रश्न आहे, सगळ्यात मोठा प्रश्न आहे. अहो घरातला प करता पुरुष दिवसभर शेतामध्ये त्याच्या नोकरीमध्ये तो इथं मरमर काम करतोय, आणि मरमर काम करून संध्याकाळी सात वाजता तो घरी आला आणि बायकोच्या जवळ जर गेला, आई म्हणते लहानाचं याला कष्ट करून मोठा केला, काल बायको नाही आली तर बायकोच्या पदराखाली गेला. आणि कधी नव्हे कामावरून आल्यानंतर तो जर खऱ्या अर्थानं आईच्या जवळ गेला तर बायको म्हणते आमचे हे चांगले आहेत पण जरा मम्माच बुवा आहेत. तो म्हणतो आईचाही पदर नको बुवा, बायकोचाही पदर नको बुवा, चला कट्ट्यावर. आता संध्याकाळी अकराच्या पुढं कट्ट्यावरच्या अवलादी काही सोप्या राहतात का महाराज? निम्या नाईन्टी हाणेल, घे चमचाभर, घे चमचाभर, घेतली चमचाभर, आला डुलत. चूक त्या मुलाची आहे, चूक त्या मुलाची आहे.
खऱ्या अर्थानं आजच्या कीर्तनातलं तिसरं वाक्य पहिल्यांदा काळजात करून घ्या. सासू सुनेचं नातं ज्या घरामध्ये भक्कम आहे पुढची पिढी घडणारी आहे, कारण घरातल्या वातावरणावरती तुमची पुढची पिढी घडणार आहे. एखादा म्हणेल महाराज तुम्ही असं का बोलले? घ्या पुरावा, उघडा ज्ञानेश्वरी, काढा पहिला अध्याय. जैसे मूळ सिंचिते सहजे शाखा पल्लव संतोषजी. मुळाला जर झाडाच्या मुळाला पाणी घातलं ना तर झाडाची पानं फुलं प्रफुल्लित होतात. कुटुंबाच्या मुळाशी संस्कार पेरा, सात पिढ्या घडल्याशिवाय राहणार नाही. विठ्ठल.